या आहेत बीडच्या new born baby photographer Sanjiwani Bhale. एक गृहिणी ते फोटोग्राफर बनण्याचा त्यांचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
फोटोग्राफी क्षेत्रात येण्याच्या अगोदर मी अगोदर गृहिणी होती. या क्षेत्रामध्ये मला जे माझे मिस्टर राम भाले हे इतके स्ट्रगल करत होते ना, हे पाहून मला इच्छा होत होती की यांना कोणत्या तऱ्हेने मी हेल्प करेल. म्हणून मला असं वाटत होतं मी काय करून म्हणजे म्हणजे गृहिणीतून स्टुडिओमध्ये येऊन मी त्याला कोणती हेल्प करेल. आणि त्याच्यात मी शोधातच होते, पण एके दिवशी यांनी असे न्यूबॉर्नची व्हिडिओ वगैरे दाखवली मला. मग ते म्हणले मला की तू हे करू शकशील का? हो करेल, जमेल मला म्हणलं मी ते. मग तेव्हापासून आमचं ते फोटोग्राफी फील्डमध्ये येण्याचं ठरलं आमच्या दोघांचं. आमच्या इकडे असं म्हणत होते 3 महिने व 1 महिना झाल्याशिवाय बेबीज बाहेर नाही काढायचा. पण आता बेबी झाला की मला लगेच कॉल येतो की मॅडम माझ्या बेबीचं शूट करायचे, कधी येऊ?
संपूर्ण जिल्ह्यातील अनेक जोडपी आपल्या नवजात बालकांना घेऊन परळी येथील संजीवनी यांच्या बेबी मॅजिक स्टुडिओमध्ये येतात. जेमतेम 12वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या संजीवनीताईंना नवजात बालकांच्या फोटोशूटमुळे नवीन ओळख मिळाली आहे.
मला पण वाटले की माझ्या मुलांच्या वेळेस, माझ्या वेळेस हे शूट का नाही केले. मी प्रत्येक वेळेस माझ्या मिस्टरांना म्हणते की तुम्ही आपलं शूट केलं नाही आहे, म्हणजे आमच्या वेडिंगचं पण अल्बम नाही आहे तसा खरं तर. मग आत्ताचे कस्टमरचे बेबीजला मी हँडल करते तेव्हा प्रत्येक बेबीजला मी माझ्या मुलासारखा हँडल करते आणि त्यांच्या चेहऱ्यावरची जी स्माईल असते त्यातच मला आनंद होतो.
संजीवनी यांच्या या यशस्वी प्रवासात त्यांचे पती त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. राम भाले हे वेडिंग फोटोग्राफर आहेत. संजीवनी ताईंच्या यशात त्यांचाही वाटा आहे.
सुरुवातीला फर्स्ट टाईम सरांनी त्या म्हणजे मिस्टरांनीच वर्कशॉप करून आले. नंतर त्यांनी मला म्हणजे इतकं म्हणजे आवर्जून सांगितलं, ते इतकं छान ते बेबीला हँडल करतात, ते इतकं छान सोप्या पद्धतीने सांगितलं त्यांनी. मग त्यानंतर मला त्यांचं ते म्हणजे रिॲक्शन वगैरे त्यांचे ते पाहून मला पण इतकी आवड निर्माण झाली ना. नंतर मग त्यांनी सांगते तशी मी एक डॉल बनवली आधी घरी. माझ्याकडे म्हणजे बेबी पण नव्हता मला प्रॅक्टिस करण्यासाठी, तर मी आधी एक कॉटनची डॉल बनवली, मग त्यावर त्यांना प्रॅक्टिस करून दाखवली. मग नंतर त्यांनी म्हणले जमायले तुला, मग आपण एखादं शूट करू. मग त्या टायमाला ना लॉकडाऊन होतं, म्हणजे आम्हाला त्या टायमाला प्रॅक्टिस करायला बेबी पण अवेलेबल नव्हता. मग लॉकडाऊनमध्ये आम्ही असं म्हणजे रिलेटिव्ह कॉल करून आम्ही त्यांच्या घरी जाऊन न्यूबॉर्नचं प्रॅक्टिस केली.
मी 20 वर्षापासून फोटोग्राफी करतो, पण मला असं वाटलं की बाबा आपण नवीन एक काहीतरी चालू केलेलं पाहिजे. त्यासाठी मी आमच्या मिसेसला बोललो की बा आपण स्टुडिओ न्यू बॉर्न मॅटर्निटी असं काही करायचं का म्हणून, आणि तिनं पण इंटरेस्ट दाखवला, म्हणून आम्ही हा स्टुडिओ ओपन केला. ह्या क्षेत्रामध्ये, फोटोग्राफी क्षेत्रामध्ये ही महिला खूप कमी आहेत, त्यामुळे जास्त महिलांनी इकडं यायला पाहिजे. आणि जसं मी माझ्या मिसेसला फोटोग्राफीमध्ये आणलं आहे, तसंच प्रत्येकानं आपल्या मिसेसला म्हणा की बहिणीला म्हणा, यांना म्हणा की त्यांना आणायला पाहिजे बाहेर आणि त्यांना एक विश्वास द्यायला पाहिजे की तुम्ही पण हे चांगलं काम करू शकता, फोटोग्राफी करू शकता.
राम भाले यांनी आपल्या पत्नीला त्यांच्या आवडीनुसार व्यवसायात आणलं. आता फोटोग्राफीमुळे भाले दाम्पत्य सुखाचा संसार करतायत.
आणि तिनं एवढं चांगलं काम करायला लागले की तिला आता 2 अवॉर्ड्स आता भेटले, एक किड फोटोग्राफीमध्ये, एक न्यू बॉर्नमध्ये. आणि ती आल्यामुळं माझं बरंचसं काम कमी झालं आहे आणि त्याच्यामुळं आमची प्रगती होत आहे आता.